देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
सीतारामजी अग्रवाल. सेवाकार्य करण्यासाठी मनामध्ये दीनदुखितांच्या, शोषित पीडितांच्या व्यथा समजून घेणारी संवेदना असावी लागते. असंच एक संवेदनशील व्यक्तिमत्व म्हणजे विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय मंत्री आणि सेवा प्रमुख राहिलेले श्री सीतारामजी अग्रवाल. उत्तर प्रदेशात इटावा जिल्ह्यातील औरैया या गावी श्री भजनलाल आणि श्रीमती चंदादेवी यांच्या कुटुंबात 16 मार्च 1924 या दिवशी सीतारामजी यांचा जन्म झाला. 1942च्या भारत छोडो आंदोलनामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. सुभाषचंद्र बोस यांचा त्यांच्यावर खूपच प्रभाव होता. आग्र्यामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यासमोर त्यांनी देश विभाजित होऊ न देण्याची प्रतिज्ञा घेतली होती. तिथेच BSc करत असताना त्यांचा दीनदयाळजी, नानाजी आणि विभाग प्रचारक भाऊजी जुगादे यांच्याशी संपर्क आला आणि ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक बनले. त्यांनी संघातील लहान मोठ्या जबाबदाऱ्या घेऊन काम केलं. विद्यार्थी अवस्थेमध्ये अनेक प्रकारच्या सहयोगी विद्यार्थ्यांशी मैत्री जुळत असते. असेच त्यांचे एक मित्र राणा प्रताप सिंह हे संघाचे कडवे विरोधक होते. परंतु जेव्हा ते आजारी पडले तेव्हा सीतारामजी यांनी त्यांची मनोभावे सेवा केली. परिणामस्वरूप ते स्वयंसेवक झाले आणि पुढच्या काळात उत्तर प्रदेशातील सरस्वती शिशु मंदिराच्या कार्याचे ते एक भक्कम आधार बनून राहिले.
BSc नंतर कानपूरहून त्यांनी रसायन अभियांत्रिकीचं शिक्षण घेतलं आणि ते संघाचे विस्तारक झाले. विवाह करण्यासंबंधी घरून फारच आग्रह होऊ लागल्यावर ते या अटीवर तयार झाले की विवाहानंतरही त्यांना 2 वर्ष प्रचारक म्हणून काम करता यावं. 1947मध्ये ते मैनपुरी येथे प्रचारक म्हणून गेले. 30 जानेवारी 1948ला गांधीजींची हत्या झाल्यानंतर तिथेच त्यांना 6 महिने तुरुंगवास घडला. बाहेर आल्यानंतर त्यांनी सत्याग्रहात भाग घेतला. बंदी उठल्यावर भाऊराव देवरस यांच्या आज्ञेनुसार अलीगड येथे स्वतःच्या घरी राहून त्यांनी रसायनशास्त्रात MScची पदवी मिळवली. यानंतर ते उत्तर प्रदेशातील बदायूं येथे महाविद्यालयात व्याख्याता म्हणून काम करू लागले. 1957मध्ये कानपूरच्या JK rayon उद्योग समूहामध्ये त्यांना नोकरी लागली. या नोकरीमुळे त्यांच्या जीवनात थोडं आर्थिक स्थैर्य आलं. काही वर्षे तिथे काम केल्यानंतर त्यांना राजस्थानमधील कोटा येथे पाठवण्यात आलं. 1967मध्ये सीतारामजी यांनी कोटा येथे विश्व हिंदू परिषदेच्या कामाची सुरुवात केली आणि 1970मध्ये हडौती इथे एक भव्य संमेलन आयोजित केलं. पुढे आणीबाणीच्या काळात कोट्यातील झोपडपट्ट्यामध्ये अनेक बालसंस्कार केंद्र, एक शाळा, एक दवाखाना सुरू केला आणि एका हनुमान मंदिराची स्थापनाही केली. 1979मध्ये प्रयाग येथे झालेल्या द्वितीय विश्व हिंदू संमेलनामध्ये 70 प्रमुख लोकांना घेऊन ते उपस्थित राहिले. 82-83मध्ये फॅक्टरीमध्ये कामगारांचं आंदोलन झाल्याकारणाने त्यांची नोकरी सुटली. तोपर्यंत त्यांचे दोन्ही मुलगे काम करू लागले होते. त्यांनी यापुढे पूर्ण वेळ विश्व हिंदू परिषदेचं काम करण्याचा निश्चय केला. 1983मध्ये एकात्मता यात्रेची कोटा येथील संपूर्ण जबाबदारी त्यांनी उत्कृष्टपणे पार पाडली. तिथेच श्री अशोकजी सिंगल यांनी त्यांना विश्व हिंदू परिषदेच्या सेवा विभागाची जबाबदारी दिली आणि त्यांनीही ती सहर्ष स्वीकारली.
यानंतर दरमहा 20 दिवस प्रवास करून त्यांनी संपूर्ण देशभर सेवा कार्याचं मोठं जाळं निर्माण केलं. पूर्वोत्तर भागातील अतिदुर्गम गावामध्ये त्यांनी प्रवास केला. आत्तापर्यंत अत्यंत सोयीसुविधायुक्त जीवन जगलेल्या सीतारामजी यांनी सेवा कार्याची जबाबदारी त्यांच्याकडं आल्यानंतर परिश्रमांची अथवा कष्टांची कधीच तमा केली नाही की चर्चाही केली नाही. त्यांनी कार्यकर्त्यांचे प्रशिक्षण वर्ग आयोजित केले. तसंच सेवा कार्य करण्यासाठी अनेक स्वयंसेवी संस्था निर्माण करून त्यांच्यासाठी देशविदेशातून निधीची व्यवस्था उभी केली. 1992मध्ये अमेरिकेत झालेल्या हिंदू संमेलनास ते उपस्थित राहिले. त्यांच्या देखरेखीखाली 4200 स्थायी आणि 1500 अन्य सेवाकार्य सुरू झाली. त्यांनी केलेल्या दीर्घकालीन नियोजनाचा हा स्वाभाविक परिणाम होता. 1996मध्ये हृदयविकाराचा त्रास झाल्यानंतर त्यांनी दिल्लीतील केंद्रीय कार्यालयात राहून सर्व सेवा प्रकल्पांची देखभाल करण्याचं काम स्वीकारलं. त्यांनी आपल्या कुटुंबासाठी 25 वर्ष नोकरी केली, परंतु समाजासाठी त्यानंतर 26 वर्ष काम केलं. या गोष्टीचं त्यांना खूपच समाधान होतं. अशा प्रकारचं अत्यंत यशस्वी आणि समाधानी जीवन जगलेले सीतारामजी अग्रवाल यांचा 3 नोव्हेंबर 2009 या दिवशी कोटा येथील एका रुग्णालयात देहांत झाला.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.